भारतीय रेल्वेने सणांच्या दिवसात एक जबरदस्त अटींनी युक्त अशी योजना आणली आहे. जर एखाद्या प्रवाशानं येता जाता अशी दोन्ही तिकीटं बुक केली तर त्याला तिकिटाच्या रकमेवर 20% सूट देण्यात येणार आहे. परंतु त्यासाठी काही अटी घालण्यात आल्या आहेत. होळी, गणेशोत्सव, दिवाळी, छठ सारख्या सणांसाठी राऊंड ट्रिप पॅकेज जाहीर करण्यात आलंय आणि ही योजना केवळ सणांवेळीच लागू होणार आहे. येण्या जाण्याचं तिकीट एकाच वेळीच बुक करणाऱ्यांना या स्कीमचा लाभ मिळणार आहे. परंतु हा डिस्काउंट मिळवण्यासाठी काही अटींमध्ये हे तिकीट बसलं तरच त्यात सूट मिळणार आहे. पहिली अट म्हणजे प्रवाशांची नावं सारखीच असावीत, तसेच चढण्याचे आणि परत येण्याचे ठिकाण एकच असायला हवं. प्रथम तुम्हाला जायचं तिकीट बुक करावं लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला परतीचं तिकीट कनेक्टिंग प्रवासमधून काढावं लागणार आहे. परतीच्या तिकिटाला आगाऊ आरक्षण कालावधी लागू होणार आहे, म्हणजेच प्रवासापूर्वी खूप आधी हे परतीचे तिकीट बुक करता येणार नाही. म्हणजे डिस्काउंटमधील परतीचे तिकीट मिळणारच नाहीये, कारण सणाच्या काळासाठी ट्रेन आधीच फुल झालेली असेल. आणखी एक अट म्हणजे येण्या जाण्याची दोन्ही तिकीटं कन्फर्म तिकीटं असावीत. वेटिंग किंवा RAC तिकिटांना सूट मिळणार नाहीये. अनेकदा एका वेळेचे किंवा दोन्ही वेळची तिकीटं ही वेटिंग किंवा RAC मिळतात. या अटी एवढ्यावरच थांबलेल्या नाहीये. दोन्ही तिकीटं एकाच माध्यमातून बुक करावी लागणार आहेत. म्हणजे जायचे ऑनलाईन केले तर यायचे पण ऑनलाईनच करावं लागणार आहे. एवढं करूनही जर तुम्हाला डिस्काउंटमध्ये तिकीट मिळालं तर तुम्हाला प्रवाशाचं नाव, तारीख किंवा डबा क्लास बदलता येणार नाहीये. तसंच या डिस्काउंटच्या तिकिटावर रिफंडही मिळणार नाहीये.